श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, कविता फॅशन या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अस्तरचा कटोरीचा ब्लाऊज झटपट कसा शिवायचा आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी मी अस्तरचं फॅब्रिक हे अगोदर कटिंग करून घेतलेलं आहे, तर या पद्धतीने ते आखून घ्यायचं आहे. जितका आपला पाठीमागचा भाग आहे तितकंच आपल्याला मेजरमेंट टाकायचं आहे मेन फॅब्रिकवरती, आणि त्याच भागामध्ये आपल्याला समोरचा भाग हा निघून जातो. तर इथं तर छोटं माप असेल तर कटोरीसुद्धा निघून जाते, तर माझं इथं मोठं माप आहे त्यामुळे कटोरी इथं निघत नव्हती. आणि जे बाह्यांचं जे काठ होते ते काठ मी अगोदर काढून घेतलेले आहेत, कारण आपल्याला बाह्या तिथं अपुऱ्या पडत होत्या, त्यामुळे काठ मी अगोदर काढून घेतले. आणि कटोरीचं सुद्धा कटोरी तिथं जिथं आपली बसेल त्या पद्धतीने आखून घ्यायची उरेमध्ये. काठाचा भाग सोडून तितक्या बाह्या मी काढून घेतलेल्या आहेत, नंतर त्याला काठ मी अटॅच करणार आहे. पूर्ण कटिंग झाल्यानंतर आपल्याला अस्तरचं फॅब्रिक हे ठेवून घ्यायचे सर्व मापावरती, कारण नंतर आपण ज्यावेळेस शिवतो त्यावेळेस आपल्याला ते शोधावं लागतं आणि आपला टाईमपास होतो उगाच. आणि पट्ट्यासुद्धा काढून घ्यायच्या आहे, हुकाने आहे पट्टीसुद्धा काढून घ्यायची. पूर्ण फॅब्रिक हे एका ठिकाणी ठेवून घ्यायचे आणि अगोदर आपण आपले मापं सर्व गोष्टी ह्या जवळ घेऊन घ्यायच्या. बॉबिनसुद्धा आपण पूर्ण बॉबिन भरून घ्यायची, टेप, आपल्याला ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या गोष्टी सर्व जवळ घेऊन घ्यायच्या आहे. आणि सोबत पाणीसुद्धा घ्यायचं आहे प्यायला, म्हणजे आपल्याला उठायचं काम पडणार नाही. तर अगोदर आपण मागचा भाग जोडून घेणार आहोत. मागचा गळ्याचा भाग हा जोडून घ्यायचा आहे अगोदर. गळा हा एका साईडला बरोबर हात ठेवून पूर्ण स्टिच करून जायचा आहे. अगोदर आपल्याला कॉर्नरवर शिलाई मारायची, कटिंग करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला मेन शिलाई मारायची अर्धा अर्धा इंचावर पूर्ण. पाठीमागचं माप मोजून घ्यायचं आहे आपलं, जितकं आपल्याला पाठीमागच्या साईडला सोडायचं आहे तर इथे साडेतीन इंच सोडायचं होतं, तर मी साडेतीन इंच इथं मापून घेतलं आणि या पद्धतीनं पूर्ण गळ्याला कट मारून घ्यायची आणि गळा आपला पलटून घ्यायचा आहे.
दोन्ही बाजूला शिलाई मारून झाल्यानंतर गळा पलटून घ्यायचा. गळ्यावरती एकदम कॉर्नरवर शिलाई नाही मारायची. पलटून झाल्यानंतर थोडं थोडं आपल्याला अर्धा इंचपेक्षा कमी आपल्याला सोडून अशी एक शिलाई मारून घ्यायची. कॉर्नरवर शिलाई मारल्यानंतर गळा हा फिनिशिंगमध्ये थोडासा येत नाही. लगेच गळा शिलाई मारून झाल्यानंतर साईडच्या भागांना सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची. पूर्ण भाग हा कंप्लीट करून घ्यायचा आहे पाठीमागचा. तर पूर्ण कवर झाल्यानंतर पाठीमागचे टक्ससुद्धा लगेच आपल्याला मारून घ्यायचे. दोन्ही टक्स मारून घ्यायचे. दोन टक्स मारून झाल्यानंतर पुन्हा एक दाब शिलाई द्यायची त्याच्यावर, म्हणजे फिनिशिंग छान येते. पूर्ण भाग एकमेकावर ठेवून घ्यायची आणि लगेच एक्स्ट्रा कपडा हा आपला कट करून टाकायचा. आता पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. नंतर आपल्याला समोरचे भाग हा स्टिच करून घ्यायचा आहे. तर फक्त गळ्यापासूनच स्टिचिंग सुरुवात करायची. तर कट न करता इथे शिलाई आपल्याला दोर आपल्याला कट करायचा नाही, लगेचच आपल्याला दुसरा भाग हा जोडायला घ्यायचा आहे. बरोबर असा हात ठेवून घ्यायचा. इथं आपल्याला धागा कट का धागा हा कट करायचा नाही, धागा हा तसाच ठेवायचा आहे. आणि कटोरीला सुद्धा कटोरी जोडताना सुद्धा गळ्यापासून सुरुवात करायची, म्हणजे आपला जो कपडा असतो तो एकदम फिनिशिंगमध्ये बसतो अस्तर आणि मेन फॅब्रिक. यानंतर आपल्याला बाहीचे काट्याचे काट आपल्याला अपुरं पडत होते, दोन्ही साईडला आपल्याला दुसरं फॅब्रिक लावून घ्यायचं आहे. आणि बाया या पद्धतीने ठेवून अगोदर आपल्याला वरचा भाग जोडायचा आहे बायाचा, कारण काठ आपण लावणार आहे वरून. तर नंतर आपल्याला काठ हे आपण बाही जोडतो त्या पद्धतीनं खालच्या साईडला ठेवून अस्तरचा कपडा हा वरून राहतो आणि आपल्याला पलटी मारून घ्यायची काठाला आणि एक दाब टीप द्यायची बरं का वरून, म्हणजे काठ हा फिनिशिंग सहित बसतो वरती. या पद्धतीनेच काठ लावा, तुमचं कळणार सुद्धा नाही की काठ हा नंतर जोडलेला आहेत म्हणून. आणि जेवढं आपलं बाईचं अंतर आहे त्या पद्धतीनेच आपण बाई ही आखून घ्यायची काठ जोडताना. बघू शकता आपण इथे काठ जोडलेले आहे ते आपले कुठेही दिसत नाही.
तर क्रॉसपट्टीलासुद्धा आपल्याला अस्तर लावून घ्यायचं आहे. अस्तर हे वरच्या बाजूला ठेवून लगेच अस्तर पलटून घेऊन अस्तरवरती सुद्धा दाबटीप द्यायची आहे दोन्ही बाजूला, एक पलटी केल्यानंतर आणि एक पलटी करायच्या अगोदर. दुसरी क्रॉसपट्टीसुद्धा याच पद्धतीने तयार करायची. तर मला इथं अस्तरचा कपडा कमी पडला होता क्रॉसपट्टीला, तो मी इथे इथे अटॅच करणार आहे. तर एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा हा लावणार आहे. तर अस्तरचा कपडा जोडताना सुद्धा आपल्याला अस्तरवरती दाबटीप द्यायची आणि तशीच आपल्याला क्रॉसपट्टीही तयार करायची, जशी अगोदरची केली तशी. आणि दोन्ही क्रॉसपट्ट्या हे एकमेकावरती ठेवून व्यवस्थित मेजरमेंट घ्यायचं आहे. तर ज्या मेजरमेंटची आपल्याला क्रॉसपट्टी तयार करायची आहे, तयार क्रॉसपट्टी, तर तीच मेजरमेंट आपल्याला इथे आखून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे सर्व दो दोरे हे कट करून टाकायचे जे आपण जोडले होते अगोदर. तर योग्य मेजरमेंट घेऊन ज्या मेजरमेंटची आपल्याला कटोरी करायची आहे ते टक्स मारून तोच टक दुसरा क्रॉस कटोरीवर ठेवून तिथे आखून घ्यायचा आणि दोन्ही मेजरमेंट हे समान येते ना, आपल्याला तीन तीन वेळेस माप घ्यायची आवश्यकता पडत नाही. तर ज्या ज्या मापावरती आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची ते सुद्धा आखून घ्यायचे आणि कटोरीची मापेसुद्धा आखून घ्यायची आहे दोन्ही. तर पाचची कटोरी तर आठची घ्यायची, सहाची तर तीनची घ्यायची, असे मापं दोन्ही साईडला आखून घ्यायची. आणि वरच्या गळ्यावरती सुद्धा आपल्याला जिथे कटोरी आपण जोडणार आहे तिथून आपल्याला मेजरमेंट घेऊन कटोरी जोडून घ्यायची. तर मोंड्याच्या ठिकाणी आपण जिथून कटोरी जोडतो त्या ठिकाणी आपली समजा सहाची खाली कटोरी तर वरच्या साईडला पाच इंच येईल. हे बघा, तर वरची आठची कटोरी आहे ते वरच्या साईडला सात इंच येईल माझं, बघू शकता. अर्धा इंच वरती सोडून घ्यायचं आहे समोरच्या बाजूनं आपण जिथं हुकपट्टी लावणार आहोत तिथे. आणि मोंड्याची गोलाईसुद्धा मोजून घ्यायची आहे. आणि जे आपल्या फिटिंगचं माप आहे ते आत्ताच टाकून ठेवायचं आहे.
आणि फिनिशिंगसहित आपली ही कटोरी जोडून झालेली आहे. साईड फिटिंगची उंची ही आपण मापून घ्यायची आणि तिथेच आपल्याला आपली ही क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी शक्यतो अडीच तीन, साडेतीन तीन किंवा अडीच दोन अशी राहते. आणि क्रॉसपट्टीवर सुद्धा वर दाबटीप द्यायची तर आपला ब्लाऊज हा फिनिशिंग सहित बसतो. तर ही सर्व मापे आपल्याला अगोदरच टाकून घ्यायची, म्हणजे ब्लाऊज फिटिंग झाल्यानंतर जेव्हा आपण पूर्ण ब्लाऊज शिवतो तेव्हा आपली फिटिंग ही व्यवस्थित बसते. तर इथं मला हुकपट्टीला सुद्धा कपडा कमी पडला होता, तर मी इथं जॉईंट दिलेले आहेत. आणि आपली हुकपट्टी हो का आयपट्टी हो या पद्धतीनेच लावायची. फक्त हुकपट्टी जी राहते ती खालच्या साईडला आपली पलटली जाते आणि आयपट्टी ही वरच्या बाजूने आपण तिथं आय करतो ती.
व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, याच पद्धतीनं आपल्याला हुक आणि आयपट्टी व्यवस्थित लावून घ्यायची आहे.
आणि गळ्याचं सुद्धा मेजरमेंट घेऊन गळा कटिंग करून घ्यायचा, वरून शिलाई द्यायची.
तर आयपट्टी आपली वरच्या साईडला येते आणि हुकपट्टी ही आपल्या खालच्या साईडलाही दुमडली जाते.
शिलाई दिल्यानं काय होते, आपली पायपिंग ही व्यवस्थित बसते, फिनिशिंग सहित बसते, पायपिंग छान येते आपली.
तर गळा व्यवस्थित कट कट करून त्यावरती व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे, तर आपली पायपिंग ही व्यवस्थित येते.
आता दोन्ही भाग इथं जोडून झालेले आहेत आणि आता आपल्याला गळ्या गळ्याला आपल्याला गळापट्टी बनवायची आहे.
तर दोन्ही भाग इथं आपले परफेक्ट फिनिशिंग सहित तयार झालेले आहेत. तर इथे मला उरक पट्ट्या नव्हत्या, माझ्याकडे कपडा कमी होता, त्यामुळे त्यामुळे मी स्ट्रेटमध्येच इथे आपल्याला गळ्याच्या पायपिंगसाठी मी इथं स्ट्रेटमध्येच पट्टी लावणार आहे.
तर माझ्याकडे इथं उरक पट्ट्या काढायसाठी कपडा अवेलेबल नव्हता, तर मी इथं स्ट्रेटमध्येच काढत आहे. तर स्ट्रेटमध्ये कट केल्यावर सुद्धा आपली गळ्याची पायपिंग व्यवस्थित बसते. फक्त व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही या पद्धतीने दोन प्लेट्स द्यायच्या आहे छोट्या छोट्या, तिथं राऊंड शेप येतो तिथं छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या आहे. आणि कट न मारता इतकं छान आपली पायपिंग येते. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपली पायपिंग ही व्यवस्थित तयार झालेली आहे. आणि लगेचच आपल्याला आय करून घ्यायची आहे. तर कोणी कोणी काय करतं, ब्लाऊज शिवून झाल्यानंतर आय करतं, तर लगेच करून घ्यायचे, म्हणजे कसं आपल्याला शिलाई कट करायची गरज नाही. आणि दोन्ही पट्ट्या ह्या जोडून झाल्यानंतर गळ्याचं मेज मेजरमेंट घेऊन घ्यायचं दोन्ही बाजूंना सेम. आणि इथे बघा हेच माप परफेक्ट आहे, हेच व्यवस्थित फिटिंग बसली तर आपलं ब्लाऊज व्यवस्थित बसतं. दोन्ही भाग आपल्याला एकमेकावर ठेवून साईडनं आपल्याला मोठ्या टाक्याच्या शिलाई मारून घ्यायच्या आहे, म्हणजे आपली कटिंग ही व्यवस्थित बसते, समोरच्या आणि मागच्या साईडची कटिंग ही व्यवस्थित बसते. तर या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवला तर तुमचा ब्लाऊज हा परफेक्टच येणार. तर गळा जितक्या उंचीचा आहे आपला कटोरी जोडतो त्यापर्यंत तोपर्यंत तर तो गळा आखून घ्यायचा आहे. तर यावरती मी व्हिडिओ व्हिडिओमध्ये मागचे कटोरीचे जे ब्लाऊज शिवलेले आहेत त्यामध्ये सांगितलेले आहेत ते गळा कसा मापून घ्यायचा आहे, तर तुम्ही चेक करू शकता जाऊन.
तर खालचा भाग, मागचा साईडचा भाग हा थोडासा एक्स्ट्रा ठेवून कटिंग करून घ्यायचा आणि व्यवस्थित मेजरमेंट येतं अशी फिटिंग केल्यावरती आणि एक्स्ट्राचे भाग जे कट करून टाकायचे, नंतर व्यवस्थित जोडून घ्यायचं मागचा आणि समोरचा भाग आणि ह्या शिलाया काढून टाकायच्या, नंतर मोठ्या टाकायच्या. नंतर आपल्याला बाह्या घ्यायच्या आहेत, तर बाह्या आपल्या एकमेकावर ठेवून घ्यायच्या आणि मागचा आणि समोरचा भाग व्यवस्थित कट करून समोरच्या भागाला थोडासा खोली द्यायची आहे. तर मी शिवते वेळेस बरोबर असे राऊंड शेपमध्ये घेऊन घेते. कट न करतासुद्धा राऊंड शेपमध्ये तुम्ही घेऊ शकता. तर व्यवस्थित माप आखून व्यवस्थित आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित बाही जोडून घ्यायची. तर मी मधात ठेवूनच बाही जोडते, कारण व्यवस्थित माप येतं, दोन्ही साईडला व्यवस्थित येतं. बघू शकता अशी मधामध्ये बाही ठेवून व्यवस्थित आपल्याला कपडा हा कमी जास्त होत नाही आणि बाहीचं मेजरमेंट दोन्ही साईडला हे समान येतं. आणि कधीही डबल शिलाई मारायची आणि अगोदर आपल्याला वरच्या साईडला दोन्ही बाजूला स्टिच करून घ्यायचे, म्हणजे आपले जे बाहेरचा जो कपडा असतो एक्स्ट्रा एक्स्ट्रा तो दिसत नाही. व्यवस्थित कट करून आपल्याला दोन्ही बाजू ह्या पलटून घ्यायच्या आहे. मैत्रिणींनो, या पद्धतीने ब्लाऊज शिवला तर तुमचा ब्लाऊज हा एकदम परफेक्ट बसेल आणि कस्टमरची कंप्लेंट येणार नाही तर ब्लाऊज व्यवस्थित बसला नाही की काय म्हणून. आणि शक्यतो साध्या ब्लाऊजपेक्षा अस्तरचा ब्लाऊज हा व्यवस्थित बसतो आणि अस्तरचा ब्लाऊज हा शिवायला वाटतो तसा अवघड आहे, पण एकदम सोपा आहे शिवायला. आणि हा फिटिंग करायच्या अगोदर आपल्याला मधातून आपली हुक पट्टी जी राहते त्याच्यावरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे आपली फिटिंग ही एक समान येते. आज आपण जेव्हा फिटिंग करतो अगोदर आपल्याला मोंढ्याची गोलाई मोजून घ्यायची, यावरच आपली फिटिंग असते. आता बाहीची रुंदी आणि मोंढ्याची गोलाई एक समान घेऊन आपल्या कमरेचं माप घेऊन घ्यायचं. आता तिन्ही माप हे एक समान आले की आपला ब्लाऊज हा एकदम बसला असं समजायचं. बघू शकता मी दोन्ही साईडला मोंढ्याची गोलाई मोजून घेतलेली आहे आणि एक साईडला दोन ते तीन शिलाई मारून घ्यायची आणि एक शिलाई कॉर्नरवरती मारायची.
बघू शकता मैत्रिणी, आपला ब्लाऊज हा फिनिशिंग सहित तयार झालेला आहे. आणि जिथल्या जिथं दोन्ही साईडच्या आपल्या ज्या काखेतल्या ज्या शिलाई असतात त्या दोन्ही एकमेकावरतीच आल्या आहे. कोणाचं इकडे तिकडे होतं, माझं तसं काहीच प्रॉब्लेम होत नाही. माझ्याकडे दोन दोन महिने ब्लाऊज हे पडून राहतात तरी कस्टमर माझ्याकडेच येतं. मी जास्त ब्लाऊज घेत नाही, थोडेच घेते पण परफेक्ट शिवून देते. जितकं आपल्याकडून होईल तितकंच करायचं, पण परफेक्ट. आपलं कोणी नाव आपल्याला कोणी नावे ठेवले नाही पाहिजे त्या पद्धतीनं. तर बघू शकता ब्लाऊज हा किती सुंदर आलेला आहे, ते फिटिंग पूर्ण असं व्यवस्थित आलेले आहे. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.